तारदाळमध्ये आरोग्याचा प्रश्न गंभीर, स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत असून देखील स्थानिक प्रशासनाने याकडे मात्र दुर्लक्ष केलं आहे.
तारदाळ येथील मातंग समाज मंदिराच्या परिसरात चिकनगुनिया व डेंग्यू आजाराने फैलाव केला असून या परिसरात अनेक महिला व नागरिक या आजाराने त्रस्त आहेत. याबाबत संबंधित ग्रामपंचायत व आरोग्य विभाग यांना या भागातील ग्रामस्थ यांनी सूचना देऊनही त्यांच्याकडून केवळ बी एस एफची पावडर टाकण्यात आली. सदर भागामध्ये फॉगिंग मशीनद्वारे कीटकनाशक फवारणी तसेच धूर फवारणी यासह अनेक निर्जंतुकीकरण करणारी यंत्रणा राबवणे गरजेचं होतं. याबाबत दिनांक सतरा सप्टेंबर रोजी आरोग्य विभागाने तारदाळ ग्रामपंचायतीला लेखी पत्राद्वारे तारदाळ परिसरात अनेक गटर्स तुंबले आहेत, त्या वाहत्या करणे गरजेचं असून अनेक सांडपाण्याने साचलेले खड्डे मुजवणं गरजेचं आहे. तसेच डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी घरोघरी धूर फवारणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. तरी देखील तारदाळ ग्रामपंचायतीने याबाबत कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याने या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
सध्या तारदाळमध्ये विठ्ठल मंदिर परिसरामध्ये डेंग्यू व चिकनगुनिया सदृश आजाराचे थैमान वाढलेले आहे. पैकी माझ्या घरामध्ये चार पेशंट आढळून आलेले आहेत. त्याचबरोबर या परिसरामध्ये घरगुती दोन तीन दोन तीन पेशंट आढळून आले आहेत. फक्त ग्रामपंचायतीला कळवले असता त्यांनी फक्त पावडर फवारणी केलेली असून त्यांनी येणाऱ्या काळामध्ये धूर फवारणी तसेच जे काही करावं लागते ते ग्रामपंचायतीने त्वरित करून नागरिकांच्या आरोग्याशी होणारा जीवघेणा खेळ थांबवावा.
महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.